तर मी विलास महाराज जोशी एकदरेकर नामलगाव क्षेत्रामध्ये अखंड हरिनाम सप्ताहामध्ये श्रीमद भागवत कथा ganesh vivah सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह, त्यानिमित्ताने श्रीमद भागवत कथा, हरिकीर्तन, अन्नदान हे नामलगावमध्ये परंपरेनुसार होत आहे. आणि भृशुंडी ऋषी येथे येऊन त्यांनी गणेशाची उपासना करून येथे त्यांच्यासाठी ganesh जे आलेले एक निरंजन स्वामी म्हणून होते, त्यांच्यासाठी सुद्धा गणेशजी ते ganesh उपासक असल्या कारणाने त्यांच्यासाठी सुद्धा गणेशजी नामलगाव क्षेत्री आले आणि येथे गणेशाचं पुरातन पूर्वीचंच येणं आहे, पूर्वीच आलेले आहेत येथे आणि त्यानिमित्ताने या विवाह सोहळ्याअंतर्गत ही श्रीमद भागवत कथा यावर्षी माझ्याकडे सेवा आलेली आहे. म्हणून गणेशजीच्या चरणी सेवा करण्यासाठी आम्ही यावर्षी इथे.